सर, यूपी आणि महाराष्ट्रावर खरं तर विशेष लक्ष होतं, मात्र याच दोन राज्यांनी एनडीएचं गणित कुठेतरी बिघडवलेलं दिसतंय. काय कारण असू शकतं?
आपण नेहमीच म्हणतो, जेव्हा लोकसभेची निवडणूक येते त्यावेळेला पंतप्रधान पदाचा मार्ग हा उत्तर प्रदेशमधून जातो.
हम्म.
त्याचं कारण काय, तर ऐंशी जागा निवडून देणारं ते राज्य आहे आणि गेल्या दोन्ही निवडणुकांमध्ये चौदाला आणि एकोणीसला बहात्तर आणि जवळपास पासष्ट जागा एनडीएला तिथून मिळाल्या होत्या उत्तर प्रदेशमधनं.
हम्म.
या निवडणुकीमध्ये यंदा असं झालं की तिथं जवळपास तीस जागांचं नुकसान भाजपचं त्या एका राज्यामध्ये झालं.
हम्म.
म्हणजे तीस जागा हे किती मोठे आहेत, तर अख्ख्या मध्य प्रदेशमधनं एकोणतीस जागा निवडून येतात, अख्ख्या राजस्थानमधून पंचवीस सव्वीस जागा निवडून येतात, अख्ख्या गुजरातमधून सव्वीस जागा निवडून येतात.
हम्म.
त्यामुळं असं जर तुलना केली तर तीस जागांचा फटका म्हणजे ऑलमोस्ट एखादं राज्य गमावल्यासारखी परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये भाजपच्या बाबतीमध्ये. आणि त्याहून अगदी सांगायचं तर आज सकाळी जेव्हा मतमोजणी सुरू झाली तेव्हा असं दिसून आलं की पहिल्या काही चाचण्या आपल्या मतमोजणीच्या फेऱ्यांमध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार सुद्धा वाराणसीमधून मागा पिछाडीवरती होते.
हम्म. पिछाडीवर.
त्याच बाजूला त्याच उत्तर प्रदेशमधून निवडणूक लढवणारे rahul gandhi रायबरेलीमधून त्यांनी वायनाड पाठोपाठ दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते जवळपास तीन लाखांनी आत्ता आघाडीवरती आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नरेंद्र मोदी किती मतांनी आघाडीवरती, तर जवळपास फक्त दीड लाखांनी.
हम्म.
म्हणजे एकूणच उत्तर प्रदेशमधला मतदार हा एनडीए आणि उत्तर प्रदेशमधले मुख्यमंत्री योगी यांच्या विरोधामध्ये गेल्याचं आपल्याला या निवडणुकीवरून दिसतं.
हम्म.
दुसऱ्या बाजूला काँग्रेस बरोबर ज्यांनी युती केली शेवटच्या क्षणी, समाजवादी पार्टी, मध्य प्रदेशमधल्या विधानसभा निवडणुकीवरून त्यांच्यामध्ये कुरबुर निर्माण झाली होती.
हम्म.
गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा अनुभव त्यांचा चांगला नव्हता, त्यामुळे ते एकत्र येणार की नाही याच्याबद्दल शंका होती. पण शेवटच्या क्षणी अखिलेश यादव यांनी काँग्रेसबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि तो दोघांनाही किती फलदायी ठरला हे आता निकालावरून कळतंय.
हम्म.
कारण जवळपास चाळीस जागी एनडीए इंडिया आघाडी आघाड्यावरती आहे. स्वतः अखिलेश यादव कनौजमधून जिंकतायत, rahul gandhi जिंकतायत. त्यामुळे एकूणच उत्तर प्रदेशमधल्या ज्या ऐंशी जागा आहेत तिथं थेट तीस बत्तीस जागांचं नुकसान भाजपचं झालं.
हम्म.
आणि पाठोपाठ देशामधलं दुसऱ्या सगळ्यात मोठं राज्य आपलं महाराष्ट्र, इथून अठ्ठेचाळीस जागा निवडून येतात.
हम्म.
तिथं यंदा कसं बसं म्हणजे एकनाथ शिंदेना बरोबर घेऊन, अजित पवारांना बरोबर घेऊन, काँग्रेसमधले इतर नेते बरोबर घेऊन हे सगळं करून सुद्धा भारतीय जनता पक्ष महायुतीला आता जेमतेम अठरा एकोणीस जागा मिळतात, ज्या गेल्या वेळेला एक्केचाळीस बेचाळीस जागा होत्या.
हम्म.
म्हणजे तिथं थेट जवळपास वीस बावीस जागांचं नुकसान.
फटका बसला.
म्हणजे या दोनच राज्यांमध्ये मिळून तीस आणि वीस बा पन्नास आणि वरच्या दोन तीन म्हणजे जवळपास त्रेपन्न चोपन्न जागा या दोन राज्यांमध्येच त्यांच्या कमी झाल्या.
हम्म. हम्म.
आणि आता एकूण राष्ट्रीय पातळीवर जर पाहिलं तर भाजप दोनशे चाळीसच्या जवळपास पोहोचते. दोनशे चाळीस दोन तीन जागा पुढे मागं होतील.
हम्म.
म्हणजे दोनशे चाळीस प्लस ह्या पन्नास जागा जर आपण धरल्या तर त्यांचं दोनशे बहात्तरचं स्वप्न पूर्ण होऊन सहजपणे ते तीनशे पर्यंत पोहोचू शकत होते, जर या दोन राज्यांमध्ये त्यांचं गणित बरोबर आलं असतं तर.
हम्म.
तसंच त्यांना तिसरा मोठा सगळ्यात फटका बसला तो पश्चिम बंगालमध्ये.
हम्म.
पश्चिम बंगालमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी वीस बावीस जागा जिंकल्या होत्या आणि यंदाही त्यांना सर्वाधिक आशा होती की पश्चिम बंगालमध्ये यंदा आपण गेल्या वेळचा सुद्धा आकडा ओलांडू, पण तिथं नेमकं उलटं चित्र झालं. पूर्णपणे पश्चिम बंगाल हा ममता बॅनर्जींच्या पाठीशी राहिला. तीस पेक्षा जास्त जागी आता ममता बॅनर्जी विजयी झाल्या आणि भारतीय जनता पक्षाला गेल्या वेळच्याही जागा जिंकता आल्या नाहीत, तिथे त्यांच्या दहा जागा कमी झाल्या.
हम्म.
आणखीन सगळ्यात मोठा भाजपच्यासाठी धक्कादायक निकाल झाला तो राजस्थानचा.
हम्म.
राजस्थानमध्ये नुकतीच विधानसभेची निवडणूक झाली आणि तिथं त्याच्यामध्ये घवघवीत यश राजस्थानला मिळालं.
हम्म.
तिथं काँग्रेसचं सरकार त्यांनी घालवलं आणि भाजपचं सरकार तिथं आलं आणि त्याच्यामुळं असं चित्र निर्माण झालं होतं की आता राजस्थान सुद्धा लोकसभा एक हाती भाजप जिंकणार, पण प्रत्यक्षामध्ये तिथं त्यांना तेरा चौदा जागांचा तेरा चौदा जागांचा टप्पा गाठतानाच त्यांना खूप दमछाक झाली.
जिंक. हम्म.
तिथं त्यांच्या दहा बारा जागा सहजपणे तिथं नुकसान होते असं आत्ताचं चित्र आहे.
हम्म.
त्यामुळे या चार राज्यांमध्ये भाजपचा वारू रोखला गेला आणि त्याच्यामुळे त्यांना जे स्वतःचं गेल्या वेळची जी टॅली होती तीनशे पाच तीनशे सातची ती सुद्धा त्यांना यंदा राखता आली नाही आणि आता दोनशे बहात्तर पर्यंत देखील भाजप पोहोचेल की नाही अशी शंका या सगळ्या निकालांमुळे निर्माण झाली.
हम्म.
या सगळ्याचं चित्र जरी आपण असं एका बाजूने पूर्ण नकारात्मक म्हणत असलो, दुसऱ्या बाजूने असंही आहे की सलग दोन निवडणुकानंतरची एक अँटी इन्कम्बन्सी सत्ताविरोधी लाट सगळ्या भारतभर होती आणि याचा अंदाज नरेंद्र मोदी, amit shah यांच्यासारख्या कसलेल्या राजकीय नेत्यांना आलाच नव्हता असं म्हणता येणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना देखील देशातलं हे वारं कळत होतं, देशामध्ये वातावरण आपल्याला अनुकूल नाही आहे, म्हणूनच कदाचित जितके लोक आपल्यामध्ये जोडता येतील तेवढी जोडूयात, जेणेकरून काही करून आपल्याला जागा जिंकता येतील यासाठीचे सगळे प्रयत्न त्यांनी केले.
हम्म.
त्यांनी मोदींचं आपल्याकडे मध्यंतरी जाहीर पण झालं की त्यांनी किती सभा घेतल्या, किती चॅनल्सना इंटरव्ह्यू दिले, जवळपास ऐंशी पेक्षा जास्त त्यांनी मुलाखती दिल्या, सभा घेतल्या, रॅलीज घेतल्या, त्याच्यानंतर रोड शो केले.
हो. हो.
तर हे सगळं सगळं त्यांनी केलं. याचा अर्थ त्यांनाही कुठेतरी अंदाज आलेला होता की ही निवडणूक आपल्याला सोपी नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जातीय धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं केल्यानंतर सुद्धा दोनशे बहात्तर हा जादुई आकड्यापासून भाजप दूर राहिला.
हम्म.
पण अँटी इन्कम्बन्सी आणि सलग तीन वेळा या देशामध्ये पंडित नेहरूंनंतर कुणालाही हा देश जिंकता आलेला नाही ही वस्तुस्थिती लक्षात घेतली तर भाजपची ही कामगिरी फार निराशजनक आहे असं म्हणता येणार नाही.
हम्म.
दोनशे चाळीस पेक्षा जागा त्यांनी आजही जिंकलेल्या आहेत. ज्या पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकामधलं अंतर जर पाहिलं तर काँग्रेस जवळपास शंभर आणि भाजप दोनशे चाळीस, म्हणजे नंबर एक आणि नंबर दोन मध्ये एकशे चाळीसच्या आसपासचा फरक आहे.
हम्म.
हा खूप मोठा अंतर आहे.
हम्म.
त्यामुळे भाजपचं यश आपल्याला हे इतकं निगेटिव्ह का वाटतंय की त्यांनी चारशे पारचा नारा दिला आणि प्रत्यक्षात ते दोनशे चाळीस पर्यंत आले.
नारा दिला. हम्म.
त्यामुळे भाजपबद्दलचा एकदम अपेक्षा भंग झाला आणि खूप मोठा पराभव झाला असं चित्र निर्माण होत आहे. पण वस्तुस्थिती तशी नाहीये. पराभव हा पराभव असतो. दोनशे बहात्तर जागा जिंकता आल्या ही वस्तुस्थिती आहे. तरी देखील भारतासारख्या इतक्या विविध काय म्हणतो त्याला विविध प्रत्येक राज्याचं स्वतःचं एक स्वतःचं रूप असणारं हे देश आहे.
हम्म, हम्म.
अशा देशामध्ये सलग तीन निवडणुका जिंकण्याचा पराक्रम करणं तितकी सोपी गोष्ट नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की भाजपच्या जागा कमी जरी झाल्या असल्या तरी त्यांच्यासाठी काही पॉझिटिव्ह गोष्टी पण घडलेल्या आहेत. उदाहरणार्थ त्यांनी मध्य प्रदेश एक हाती पूर्णपणे जिंकला, म्हणजे आज त्या त्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की तिथल्या अनेक जागा या इतक्या प्रचंड मार्जिनने जिंकलेल्या आहेत.
हम्म.
जवळपास काय एक म्हणजे त्यांची सगळ्यात इंदोरची जागा जवळपास ते अकरा लाखांनी जिंकतायत.
हो.
विदिशामध्ये शिवराज सिंग चौहानांचं मताधिक्य सहा लाखाच्या पुढं आहे. तिकडं गु-, गुणा मतदारसंघात ज्योतिरादित्य शिंदेचं मताधिक्य तीन लाखाच्या पुढं आहे. तर हे जे मताधिक्याचे आकडे आहेत मध्य प्रदेशमधले, हे भाजपसाठी खूप सुखावह आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मध्य प्रदेशमध्ये त्यांनी विरोधकांना अक्षरशः पूर्ण धुवून काढलं. गुजरातमध्ये पण त्यांना असंच यश, जबरदस्त यश मिळालं, सव्वीस पैकी पंचवीस. दिल्लीमध्ये राजधानीमध्ये त्यांनी पूर्ण जागा यंदा राखण्यामध्ये यश मिळवलं, जिथं अरविंद केजरीवाल यांनी गेल्या वेळेला आव्हान उभं केलं होतं.
हम्म.
त्यामुळे असे काही चांगल्या बाबी पण त्यांच्यासाठी घडलेल्या आहेत. ओडिसामध्ये त्यांना चांगलं यश मिळालंय, दक्षिणेमध्ये मतांचा त्यांचा टक्का वाढलाय, केरळमध्ये एखाद दुसरी जागा जिंकली आहे, कर्नाटकमध्ये कर्नाटकचं राज्य गमावलं, त्यानंतरची इलेक्शनमध्ये आता लोकसभेमध्ये पण त्यांना फार मोठा फटका बसेल असं वाटत होतं, तसं घडलं नाही, तिथेही त्यांनी बऱ्यापैकी यश चांगलं मिळवलं.
हम्म.
त्यामुळे ओव्हरऑल चित्र पाहिलं तर पूर्ण देशामध्ये महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश ही दोन राज्य वगळता भाजपची कामगिरी त्यांना त्यांच्या अपेक्षेबरहुकूम करता आलेली आहे.
दोन.
अपवाद महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश या दोन राज्यांमुळे मात्र त्यांचा स्वबळावरती तिसऱ्यांदा सत्तेवरती येण्याचा विक्रम निर्माण करण्याचा जो त्यांचा मनसुबा होता तो पूर्णपणे वॉशआउट झाला.
अच्छा.
आणि नरेंद्र मोदींना आता मित्रपक्षांची मदत घेतल्याशिवाय पंतप्रधान ते होतील, पण मित्रपक्षांची त्यांना मदत घ्यायला लागेल.
हम्म.
आणि गेल्या दोन निवडणुकांमध्ये स्वबळावरती सत्तेत आलो असं म्हणून त्यांना जे स्वतःचे निर्णय धडाडीने घेता आले तसे निर्णय त्यांना त्यावेळेला कदाचित घेता येणार नाहीत.
हम्म.
प्रत्येक वेळेला मित्रपक्षांना बरोबर घ्यावं लागेल, त्यांच्याशी कन्सल्ट करावं लागेल, त्यांना सम-, त्यांच्याशी चर्चा केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही, ही कंपल्शन त्यांच्यावरती येईल. त्यामुळे त्या अर्थाने मन-, नरेंद्र मोदींसाठी हा पराभव धक्का मोठा आहे.
हम्म.
पण एक ओव्हरऑल जर पाहिलं तर सलग तीन निवडणुका भारतासारख्या देशामध्ये जिंकणं हे फार मोठं यश त्यांचं आहे. काँग्रेससाठी यशाची बाजू ही आहे की त्यांनी पन्नास वरून त्यांची टॅली दुप्पट केली, पण अजूनही त्यांना खूप मोठा पल्ला गाठायचा, पण ते तो पल्ला गाठण्यासाठी जी उमेद आहे ती उमेद त्यांना ह्या इलेक्शनने मिळवून दिली.
हम्म.
देशाला आता विरोधी पक्षनेता मिळेल, ती जबाबदारी कोण घेते ते आपल्याला येत्या काळात दिसेल.
हम्म.
पण काँग्रेसलाही या इलेक्शननी खूप मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली, भाजपला खूप मोठ्या प्रमाणात धक्का दिला असला तरी आपण पूर्ण देशामध्ये पोहोचलो हे समाधान त्यांना दिलं. एक ओव्हरऑल अशी ही निवडणूक जी पाहिली तर याच्यामध्ये मतदारांनी सगळ्यांना जागेवरती आणलेलं आहे आणि सगळ्यांना काही ना काही दिलंय, अशी ही निवडणूक आहे.
हम्म.
शेवटचा मुद्दा, ज्या उत्तर प्रदेशची आपण वारंवार चर्चा करतोय त्या उत्तर प्रदेशमध्येच अयोध्याचं अयोध्याचं राम मंदिर आहे आणि त्याची खूप चर्चा गेल्या जुलै चार पाच महिन्यापासून देशामध्ये झाली.
हम्म.
साडेचारशे पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येमध्ये भव्य दिव्य राम मंदिर होतंय आणि राम मंदिरामुळे उत्तरेमध्ये एक प्रकारची लाट निर्माण होईल आणि त्याचा फायदा भाजपला होईल असं मानलं जात होतं.
हम्म.
पण मतदारांचा कौल कसा असतो पहा, त्या अयोध्या ज्या मतदारसंघामध्ये येतो उत्तर प्रदेशमधल्या फैजाबाद, तर त्या अयोध्येमध्ये सुद्धा फैजाबादमध्ये सुद्धा भाजपचा उमेदवार आता पराभवाच्या वाटेवरती आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जिथं राम मंदिर स्वतः अस्तित्वात आलेलं आहे त्या फैजाबादमधला मतदार सुद्धा भाजपच्या पाठीशी नाही.
हम्म.
म्हणजे एकूणच उत्तर प्रदेशचा मतदार जो आहे तो योगींच्या मोदींच्या किती विरोधामध्ये गेलाय त्याचं ते निदर्शक मानावं लागतं.
हम्म.
बिहारमध्ये मात्र त्याचा फायदा चांगला झाल्याचं दिसतोय. बिहारमध्ये nitish kumar आणि भाजप दोघांच्याही जरा चांगल्या वाढलेत, खूप चांगलं त्यांना यश मिळालंय.
हां.
तेजस्वी यादवांना पाहिजे तेवढं यश मिळालं नाही, पण जिथं राम मंदिर आहे त्या फैजाबादमध्ये भाजपचा पराभव होणं, एकूण उत्तर प्रदेशमध्ये त्यांच्या जागा निम्म्याने कमी होणं, हे सगळं जर लक्षात घेतलं तर उत्तर प्रदेशमध्ये योगी आणि मोदी यांच्या विरोधामध्ये एक नाराजीची लाट होती की ज्याचा अंदाज भाजपला आला असला तरी तो सुधारता आला नाही, मतांचं विभाजन टाळता आलं नाही आणि त्याच्यामुळे एक मोठ्या पराभवाला त्यांना उत्तर प्रदेशमध्ये सामोरं जावं लागलं, ज्याचा परिणाम त्यांना मता दोन हजार दोनशे बहात्तरचा मॅजिक आकडा गाठण्यामध्ये अपयश आलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही दोन राज्य सगळ्यात कळीची ठरली.